शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
साधू बघा, विहार, विहार आपण समजायला पाहिजे ना. विहार म्हणजे काय, विहार समजायला पाहिजे की नाही? आपण विहारात येतो तर विहार समजायला पाहिजे ना. की असंच विहारात या, मी जातो विहारात, मी जातो विहारात, मी जातो विहारात. तर बुद्ध विहारात येण्याचे फायदे, बुद्ध विहारात येण्याचे फायदे, आपलं फायदा काय नुकसान काय पाहायला पाहिजे ना. आणि आपण कालचा विषय झाला की माणसाने सदैव जागृत राहावं, बरोबर आहे की नाही? सदैव जागृत राहावं. हा, मग आपल्याला कुठं चांगलं आहे आणि कुठं वाईट आहे हे तर माहीत पडते ना. कशामुळे? आपण गलत काय सही काय हे जर माहीत असलं तर आपण सहीकडे वळायचं की गलतकडे वळायचं? चांगल्याकडे वळायचं ना. तर बुद्ध विहारात गेल्याने होणारे फायदे लक्षात ठेवा. मग इथे आल्यावर फायदे काय काय होतात? बुद्ध विहारात, बुद्ध विहार हे एक विद्यापीठ आहे, हे एक ज्ञानाचे विद्यापीठ आहे. विद्यापीठ असल्याने मानव जीवनाचे संस्कार केंद्र सुद्धा आहे. आता हे विद्यापीठ सुद्धा आहे, दवाखाना सुद्धा आहे. इथं जर जो व्यक्ती आला, हा एवढा मोठा दवाखाना आहे, कॅन्सर, फेफऱ्या सुजल्या, काय अजून म्हणतात लिव्हर खराब झाले, इथं आलं की त्याचे लिव्हरच खराब होणार नाही. इथं जर येणारा आला ना माणूस, त्याच्या लिव्हर खराब होतील काय? कॅन्सर होईल काय? कॅन्सर होईल का त्याला? त्याच्यापेक्षा मोठा रोग, तुम्ही जो रोग धरसाल त्याला होईल काय? कारण की त्याची दवा इथंच आहे. दवाखान्यात जायचं काम पडेल काय? जर तो इथं आला तर त्याला दवाखान्यात जायचं काम पडेल काय? जर पंचशिलाचं पालन केलं, अष्टांगिक मार्गाचं पालन केलं, हा अष्टशिलाचं पालन केलं, दस पारामिताचं पालन केलं, बावीस प्रतिज्ञाकडे वळला तर त्याला कुठे जावं लागेल काय? सुख भेटीन त्याला की दुःख भेटीन? सुखी होईल. म्हणून हे मानवी जीवनाचं संस्कार केंद्र आहे. भगवान गौतम बुद्धाच्या धम्मामध्ये जातीला थारा नाही, नेहमी एक लक्षात ठेवा. आणि बुद्धाचा धम्म फक्त आपल्यापुरता, बौद्ध धम्म, बौद्ध लोकांपुरता मर्यादित नाही. कोणापुरता? हा सर्व मानव जातीचा, प्राणी मात्राचा, सर्वांच्या हितासुखाचा हा धम्म बुद्धांचा आहे. जो येईल महासागर आहे, इथं काही मनाई नाही, हा महान महासागर आहे. कोणी येवावं आणि कोणी इथून घेऊन जावं, अशा प्रकारे विहाराची गती आहे. म्हणून आपण विहारात गेलं पाहिजे, आलं पाहिजे ना. समजलं ना विहारात काय काय मिळते?
बुद्धविहारात गेल्याने जिज्ञासा वाढते, त्यामुळे त्याला कोणताही भोंदू बाबा लुटू शकत नाही. बुद्धविहाराने बुद्धविहाराने आपलं काय होते, डोक्याला चालना मिळते, आपल्याला सही या गलत माहीत पडते. कोणताही भोंदू बाबा आपल्याला फसवू शकत नाही, कोणी आपला हात पाहू शकत नाही. जो हात पाहते त्याला विचारा बरं, तुझी किती मारायची बिल्डिंग आहे बेटा, त्याला विचारतो बघ एक दिवस, तो कुठं असते हात पाहणारा, मैदानात, गावाच्या बाजूला मैदान असते, तिथं करतात तिथं, बरोबर आहे की नाही? तर तो आपलं काय भविष्य दाखवेल. म्हणून बुद्ध्यात आल्यानं आपला आपल्याला बुद्धी वाढते, आपल्याला कोणी लुटू शकत नाही, कोणी लबाडू शकत नाही. बुद्धविहारात जाणारा मा-, बुद्धविहारात, बुद्धविहारात जाणारा मनुष्य कधीही नवस करणार नाही. बुद्धविहारात येणारा माणूस कधी नवस बोलत नाही, त्यामुळे तो कर्जबाजारी होत नाही, म्हणून त्याच्या घरात नेहमी आनंदी आनंद राहते. बुद्धविहारात आल्यानंतर तो माणूस कर्जबाजारी होते काय? कारण बुद्ध सांगतात हं? की थेंबे थेंबे तळ साचो, व्यसनाधीन जा. आपण बघा, लक्षात ठेवा ना, मला तर खूप वाटते, मला खूप आनंद वाटते की आपला समाजमध्ये खूप पैसा सध्या आहे, अजूनही पैसा येणार आहे, फक्त आपल्या थोड्या काही गोष्टी आपण सोडायला पाहिजे. आता बघा, सर्वसाधारण माणूस, सर्वसाधारण माणूस म्हटलं म्हणजे आपल्या मुंबईमध्ये आठशे ते नऊशे रुपये रोज कमावत असेल सर्वसाधारण माणूस. पण तो काय करते, आठशे नऊशे रुपये रोज कमावते, तिकडे सिमेंट रेती वगैरे जे काय ते काम करते, आठ नाही आठशे नऊशे रुपये रोज नक्कीच कमावते, यात काही शंका वाटते काय? हा, मी असा अंदाज सांगतो, पण नऊ कमावते, शंका नाही आहे. पण आता तो काय करते, आठशे रुपये रोज म्हणजे म्हणजे काय झालं, आठ त्रि चोवीस म्हणजे अडीच हजार, अडीच आठशे रुपये रोज म्हणजे अडीच हजार, आठ त्रि चोवीस, अडी, आठ त्रि चोवीस म्हणजे दोन चोवीसशे रुपये महिना कमावून राहिला, चोवीस, चोवीस हजार, किती चोवीस हजार रुपये महिना कमावून राहिला, आठ त्रि चोवीस, चोवीस हजार रुपये महिना कमावून राहिला आपला सर्वसाधारण माणूस. जर सर्वसाधारण माणूस सुद्धा चोवीस हजार रुपये रोज महिना कमावून राहिला तर पण त्या घरामध्ये बरकत का नाही? तो कर्जबाजारी का आहे? तो कर्जबाजारी का आहे? आणि त्याच्या घरात किटकिट का आहे? किटकिट समजलं? घरामध्ये तर किटकिट नसावीच, कारण की घर कोणाचं असते? घर कोणावर आधारित आहे? पती आणि आता पत्नी पत्नीसारखं प्रेमही जगात नाही. बघितलं का तुम्ही पती पत्नीसारखं प्रेम? पती पत्नीसारखं प्रेम जगात कुठे बघितलं का? बाकी प्रेम असेल आहे तर बाबा, नाही तर काका. हा, पती पत्नीसारखं प्रेम कुठंच नाही. आणि जीव शेवटच्या क्षणापर्यंत पती आणि पत्नी एक दुसऱ्याला साथ देऊ शकतात, पती पत्नीच एक दुसऱ्याचं पार्टनरशिप बनू शकतात. पती आणि पत्नीच्या नात्याला अलगच नाव आहे, म्हणजे त्याला शब्दच नाही. पती आणि पत्नीच्या नात्याला शब्दच नाही. ते जसं समय आला तसं रूप बदलतात, जसा समय आला तसं रूप बदलतात. आता उदाहरण रूप बदलतात असे का आपण बघू, थोडं बघू. तर पती दवाखान्यात आहे, तिथं सुनबाई थांबते काय त्यांच्याजवळ, बाबाजवळ?
कोण थांबते तिथं? मग मग आपल्या काही वेदना झाल्या तर ते व्यक्ती कोणाला सांगू शकते? जर आमच्या आई घरी आली आणि तिथं सुनबाई बसली जरा बरं, तर बाबा मनातच दुःख ठेवतात, पण सांगतात का? काय सांगून फायदा? बरोबर आहे की नाही? मग असे पती पत्नी म्हणजे पती पत्नी लक्षात ठेवा, पती पत्नीच्या नात्याला जोडत नाही, तोडत नाही. कधी ते बहीण भाऊ होऊ शकतात, कधी बेटा आणि आई पण होऊ शकते. पती पत्नी तर आहेतच, म्हणजे असं रूप बदलतात. तर एवढं मोठं पती पत्नीचं प्रेम असल्यानंतर सुद्धा त्या घरात झगडे का होतात? याचंही कारण शोधावं लागेल ना. पती पत्नी आहे, आमच्या हाताला आम्ही सर्व काही केलं, आपण सर्वजण गेलो, तरी त्यांच्या घरात झगडे. त्या झगड्याचं कारण काय की तो व्यक्ती जो त्या व्यक्ती आहे त्या घरातला प्रमुख, जो झगडा करणारा आणि त्याच्यामुळे झगडे होते, तो विहाराकडे येत नाही. तो कामाला जाते, रोज कामाला जाते, सकाळी डबा घेतला, एकही दिवस घरी थांबत नाही. पाणी असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, छत्री नाही तरी भिजत जाते, भिजत येते. पण काय करते, आठशे रुपये कमावते सर्वसाधारण. बरं, पुढे आपण नंतर बघू. आठशे रुपये कमावते, पण तो आठशे रुपये कमावून आल्यानंतर तो नाक्यावर पैसे घेऊन उभा राहते, घरी येतच नाही. मुलं वाट पाहतात, पप्पा येतील, पप्पा येतील, आले का पप्पा, आले का पप्पा, येऊन जाय रे बेटा, येतील रे बेटा, येतील रे बेटा, येतील रे बेटा. काही नाही माहीत असते हे का आले ओव्हर टाईम करतात, काहून त्यांना टाइम नाही ओव्हर टाईम करायला ना. सहा वाजले की कधी कधी घरी जाऊ, त्यांना मुलाबाळांची आठवण येते पप्पांना. सहा वाजले की कधी घरी जाऊ, त्यांना मुलाबाळांची आठवण येते. ते कसे काय ते ओव्हर टाईम करतील? सहा वाजले काही म्हणा त्यांना, म्हणा एखाद्या मालकांना म्हणा की बेटा तुला मी नामदेवराव तुम्हाला आम्ही आठशेचे सोळाशे देतो, पण नऊ दहा वाजेपर्यंत थांबा. नाही थांबू शकत. कशामुळे? त्यांच्या गुणामुळे, त्यांच्या कारणामुळे. आणि ते थांबतच नाही. मग सहा वाजता सुट्टी झाली की साडेसहा वाजेपर्यंत आपल्या नाक्यावर येतात. आता नाक्यावर आले की ते काय करतात, नाक्यावर आले की ते डायरेक्ट एका मंदिरात जातात. समजलं ना मंदिर? तिथं दिन दोनशे दीड दोनशे रुपये तिथं घालून येतात. दीड या दोनशे रुपये जे काय ते, बरोबर आहे की नाही? म्हणजे अंदाज सांगू राहिले माझ्या मते, दीड या दोनशे रुपये तिथे गेले. तिथे गेल्यानंतर दीड या दोनशे गेले, मग आपण दोनशेच धरा, गेले तिथं. तर तिथं दीडशे दोनशे रुपये गेल्यानंतर अजून थोडंफार संघ आणतात ते. त्याला काहीतरी इंग्लिशमध्ये काय म्हणतात, नऊ आणि झिरोला नऊ आणि झिरो, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हा, ते माझ्या ध्यान नाही. तर ते सोबत पण घेऊन येतात. असो शंभरावर दहा कमी, काय सोबत घेऊन येतात? हा, तर त्याच्यानंतर मग ते टाकतात टाकतात थैलीत आणि मग निघतात साहेब विहाराच्या बाजून, त्या मंदिराच्या बाजून निघतात. मग निघाल्यानंतर मग त्यांच्या डोळ्यासमोर मुलं येतात, लहान लहान मुलं असतात, पत्नी आहे, आदरणीय पत्नी आहे, हा आठवण येणार नाही तर काय, तर मग त्यांना आठवण येते. मग ते डायरेक्ट थोडे पुढे पुढे येतात, पुढे पुढे येतात, पुढे पुढे येतात आणि आपल्या लताबाई गायकवाडांच्या अगोदर तिथं थांबतात. काय तिथं थांबतात. मग तिथं काळी पिशवी घेतात, तिथं काळी पिशवी घेतात, काळी पिशवी घेतात. त्याला मला वाटते किती होतात त्याचे, अर्धा किलो हा हा दोनशे साठ अर्धा पुरा नाही, हा एकशे तीस.
एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस.
मग आता बघा किती दिले, एकशे तीस रुपये तिथे देतात, बिंदास देतात, दीडशे रुपये देतात. कधी त्यांना ध्यानही राहत नाही, वीस रुपये राहू दे म्हणतात. असे पण म्हणतात, लक्ष ठेवा, काहून की काम करून आणलं ते, आणि त्यांना घरी जाई घाई असते. वीस रुपये कधी नसले म्हणतात, आणि दे सलीम भाई कल दे, मेरे को निकल दे दे, तर निघाला. आता किती गेले, तीनशे दीडशे दोनशे ते आणि हे एकशे तीस म्हणजे तीनशे तीस रुपये गेले.
आणि दहा रुपयाचा दहा रुपयाचा मसाला आणला तमाखू ताईंची.
आता राहिले किती? हा नाही ना, अजून बाकी आहे ना. तीनशे तीस रुपये गेले. तीनशे तीस रुपये गेल्यानंतर पन्नास रुपयाचा पन्नास रुपयाचा हिरवा मिरवा अमुक डमुक म्हणजे साडेचारशे रुपये तिथंच गमावते. उरले किती? साडेतीनशे रुपये. आठशेतले उरले किती? साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपये उरल्यानंतर साहेब घरी जातात. घरी गेल्यानंतर आपली पिशवी ते ठेवतात. मुलं वाट बघत असतात, यांचा अवतार पाहून मुलं पुस्तक हाती घेतात आणि काय करायचं करा, बोलत नाही ना चालत नाही. बरोबर आहे ना? पप्पा आले तर पोरं वाट बघत होते, पण यांचा अवतार पाहून मुलं पुस्तक पाहतात, ते काही वाचन नाही करत, फक्त पाहतात. त्यांना माहित आहे आता पुस्तक नाही घेतलं तर गणित ओके. म्हणून काय करतात की आता साडेतीनशे रुपये राहिले, साडेतीनशे रुपये आल्यानंतर मग तिथं चालू होते, खारटच झाली, तुरटच झाली, हे झालं नाही ते झालं नाही, कुठे गेले होते आणि काय केलं, चालू काम. म्हणजे काय होऊन राहिले याच्यामुळे, कशामुळे होऊन राहिले हे? आणि परत साडेतीनशे रुपये राहिले ना, तर साडेतीनशे म्हटले तीनशे रुपये देतात ताईकडे आणि पन्नास रुपये ठेवतात सकाळी खिशात. म्हणजे किती रुपये रोज कमावला? तीस तीनशे रुपये. हा आठ तिरी चोवीस नाही, तीन तिरी नऊ, म्हणजे नऊ हजार रुपये महिना झाला की ना. फायदा आहे का काही? कर्ज काढून नाही तर काय, तर बिमार होईल नाही तर काय, तर पोरं घाबरतील दवाखान्यात जातील नाही तर काय, घाबरून याच्या करता दवाखान्यात जावं नाही लागेल. हा ते उपाशी का बरोबर जेवण करते काय, मग चार पाच दिवस खोकला होईल नाही तर काय, तर ताप येईल नाही तर काय, तर मग तिकडे गेले साठ सत्तर रुपये म्हणजे राहते काय. म्हणून काय की हे सर्व टाळण्यासाठी या विहाराची कमाई. या विहारासारखा दवाखाना कुठंच नाही, या विहारासारखा दवाखाना कुठंच नाही, या विहारासारखं विद्यापीठ कुठंच नाही. सही जीवन जगण्याचा मार्ग इथे, म्हणून विहाराकडे वळलं पाहिजे. बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं, बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं की मी एवढं तुमच्यासाठी करून ठेवलं, एवढं तुमच्यासाठी करून ठेवलं की तुम्हाला कुठंच जायचं काम नाही.
कुठंच जायचं काम नाही, कोणाचं हात पसरायचं काम नाही. फक्त तुम्ही कमीत कमी रविवारी तरी विहाराकडे जा. पण आमचे रविवारीकडे विहाराकडे पाय वळत नाही. आम्ही बाबासाहेबांच्या विरुद्धात दुसऱ्या ठिकाणी पाय वळतात. आमचे विहाराकडे पाय वळतात काय? जर विहाराकडे पाय वळले तर सांगा बरं आपल्यासारखा सुखी कोणी आहे का? म्हणून विहाराकडे आले पाहिजे. विहारात जाणारा माणूस कधी नवस पावस बोलत नाही. त्याला माहित आहे, त्याला माहित आहे की बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रति दिलेला आहे, कुठं देवच नाही, तर नवस बोलायचं काही कामच नाही. हा, इथं बुद्धात बुद्धाने सांगितलेलं आहे, अत्तदीप भव, तुझं नुकसान करणारा कोणी नाही आणि तुझं भलंही करणारा कोणी नाही. तुला तुझं स्वतः करावं लागेल. नुकसान होईल तर तुझ्या हातून आणि फायदा होईल तर तुझ्या हातूनही. विहारात येशील तर तुझ्या कुडीचा उद्धार होईल. विहारातच नाही आला तर बेटा भटकत राहा. शंका आहे का काही? या बंदीची उलट बोलतात काय? नाही बोलत. एवढं मोठं विहार महान आहे म्हणून आपण विहाराकडे गेलो पाहिजे. आज जे काही तुम्ही लोक नेहमी विहारात येता तर तुम्ही उत्साहित केलं पाहिजे दुसऱ्या उपासकांना उपासकांना की चला, हे पण कुशल कर्म आहे. आपल्याला जो मिळालेला हिस्सा आहे, आपल्याला जो मिळालेला लाभ आहे, हा दुसऱ्याला मिळाला पाहिजे. म्हणून तुम्ही सुद्धा कोणाला तरी विहारात घेऊन यायचं आहे. ठीक आहे. बुद्ध विहारात गेल्याने मन स्वच्छ होते, स्थिर होते, त्यामुळे त्याला कोणताही मानसिक आजार होत नाही. आता इथे बसा ना, हा दीड घंटा झाले बसून राहिले तुम्ही सात वाजतापासून, आता साडेनऊ होऊन राहिले, कोणी हालत नाही. एवढं घरी बसता का तुम्ही सांगा बरं? पंधरा मिनिट तरी बसता का? म्हणजे एवढी प्रसन्नता इथं आहे, एवढ्या प्रसन्नतामुळे तुम्हाला कुठल्याच प्रकारे आजार नडत नाही. आजार कुठं आहे? मनात आहे. आजार कुठे आहे? मनात आहे. आजार नडत नाही. आपण स्वच्छ, मन स्वच्छ राहते. आपल्या मनात विचार अलग येत नाही, आपल्या मनात विचार अकुशल मनात येत नाही. या विहारात आल्यानंतर आपलं मनात आपलं मन कसं होते? प्रसन्नता होते. आणि प्रसन्नता मन झालं की त्यामध्ये चांगले विचार जागृत होतात. म्हणून विहाराची गरज. बुद्धविहारात जाणारे उपासक उपासिका देवी देवतेला मानत नाही. मानतात का देवी देवतेला? हा? आता जर देवी देवता जर कोणाच्या अंगात येत असेल, कोणा उपासिकाच्या अंगात येत असेल देवी, की उपासकाच्या अंगात देवी येत असेल, हा? तर रमाबाई कोणाच्या अंगात दिसली काय? सावित्रीबाई तुमच्या अंगात कोणाच्या अंगात दिसली काय? बाबासाहेब का अंगात येत नाहीत? येतात कधी कधी चौदा एप्रिलला, पण ते निघून पण जातात पटकन. बरोबर आहे की नाही? बाबासाहेब आले पाहिजे ना. बाबासाहेबांनी जे क्रांती घडवली त्यांच्या जीवनामध्ये, हा महाडचा सत्याग्रह असेल, नाशिकचा काळाराम मंदिर असेल, अनेक सत्याग्रह बाबासाहेबांनी केले. एवढ्या पर्यंत बाबासाहेबांनी सत्याग्रह केलं की प्रत्येकाला चार चार एकर जमीन पण दिलाय. म्हणजे हर गोष्टी बाबासाहेब, हर गोष्टीमध्ये बाबासाहेब आहे. तर बाबासाहेबाचे उपकार कडूबाई म्हणतात ना, हा तुम्ही खाता त्या, आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाचे सही आहे. एवढे बाबासाहेबाचे उपकार आहे आपल्यावर.
किती उपकार आहे बाबासाहेबांचे, एवढे बाबासाहेबांचे उपकार आहेत आपल्यावर की आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांचे. आपण रस्त्याने चालतो ना, बाबासाहेबांची पुण्य आहे. आपण श्वास घेतो ना, बाबासाहेबांची पुण्य आहे. आपण जो घास घेतो ना, बाबासाहेबांची पुण्य आहे. आपण या ठिकाणी शांत बसले ना, बाबासाहेबांची. जर बाबासाहेब नसले तर आपण कुठे असतो आता? चिचीच्या झाडाखाली. म्हणून विहारात गेलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं की एवढा मोठा महान धम्म तुम्हाला दिलेला आहे आणि तुम्ही जर विहारात गेले तर तुमचं मंगल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना आपण जो जो धम्मीय वर्ग आहे, तो उपासक व उपासिका वर्ग आहे, तो देवी देवतेला मानत नाही. आणि बाकी आपल्याच माणसं, आपलेच माणसं किंवा आपलेच मुलं, अशा काही घटना आहेत की आपल्या मुलांना देवी बसवतात, त्या ठिकाणी अध्यक्ष बनवतात आणि तो त्याच्या रुबाबानं अनेक लोकांना वळवते, इकडे वळवल्यापेक्षा तिकडे वळवते, म्हणजे बाबासाहेबांच्या विरोधात जाते. तर ते मंगल होईल काय? किती आनंद वाटते बरं त्या व्यक्तीला, पण मंगल आहे काय? माप नाही. धम्म असा आहे की जसा डोळ्यात थोडा कचरा सहन होते का असा, मग म्हणतात आमचं असं कसं झालं. तुम्ही जे पेरलं तेच येईल ना, तुम्ही जे पेरलं ते येईल ना. तुम्ही जर कांदे लावले आणि तुम्ही म्हणता आम्हाला वांगे आले पाहिजे, तर वांगे येतील का? कांदेच येतील ना. म्हणून विहारात यायला पाहिजे. विहारात येणारा उपासक उपासिका देवी देवतेला मानत नाही. त्यांना माहित आहे देवच नाही. देव असता तर मग आपलं सर्व भलं झालं असतं ना. मग देव आहे त्याच्या अंगात, ठीक आहे, त्या, त्याच्या अंगात किंवा त्यांच्या अंगात देव आहे, तर त्यांच्या दवाखाना कशाला जातात त्यांच्या घरातले सांगा बरं? हा, दवाखान्याचं काय कामच नाही ना, त्यांच्या अंगात देव आहे, भला आम्हाला लोक चांगले ठेवू, पण तुझा पोरगा तर नीट कर. ते दवाखान्यात जातात म्हणजे समजून चला देव आहे काय नाही. म्हणून विहारात येणारा उपासक उपासिका वर्ग देवी देवतेला मानत नाही. बुद्ध विहारात गेल्याने एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण होते, पर्यायाने ज्ञानात भर पडते. इथं कोणत्या गोष्टी चालतात? चांगल्या गोष्टी चालतात. वाईट गोष्टी आहेत का इथं? मग इथं आल्यानंतर कोणाची देवाणघेवाण होते? चांगल्या गोष्टी देवाणघेवाण होते. वाईट गोष्टी देवाणघेवाण इथं होत का?
नाही.
आम्हाला माहिती आहे, आमच्या उपासिका कालचा विषय झाला, कोणी चुगली लावणारी असली तर आपण त्यांच्या घरी चहा घ्यायला जातो का?
नाही.
कालच सांगितलं ना, एका कपानं काही खटकलं का त्यांच्या घरी चहा घ्यायला जातो का आपण? नाही. काहून की त्या जो चुगली व्यक्ती आहे किंवा जो चुगली उपासिका आहे त्यांच्या घरी जायचं नाही, काहून की त्यांच्या त्यांच्यामुळे आपले कर्म खराब करून घेऊ नाही. म्हणून बुद्ध म्हणतात, जर कोणी रस्त्यानं चालल्या चालल्या तुम्ही एक म्हणजे एकटे रस्त्यानं जात असतात असाल आणि तुम्हाला कोणी चांगला सहकारी भेटला नसेल तर एकटे जा, पण संगत करू नका. म्हणून विहारात आल्यानंतर अनेक प्रकारे बुद्धीमध्ये भर पडते आणि आपलं जीवन सुखमय होतो. आता बघा ना, व्यसनी माणूस बुद्धी येतात आहे ना, ते व्यसन करतात का?
नाही करत ना व्यसन? बुद्धविहारात झाल्याने जाण्याने चित्त शुद्ध होते, त्यामुळे चंचल मनाला एकाग्रता येते आणि काम कामातील एकाग्रता वाढवण्यास मदत होते. विहारात आल्यानं मन कसं होते? चंचल होते. बुद्धी कशी होते? चंचल होते. सही या गलत आपल्याला समजते, सही या गलत आपल्याला समजते, म्हणून विहाराकडे वळलं पाहिजे. विहारात गेल्याने समाजात मान सन्मान प्राप्त होतो, मनुष्याचा स्वभावही विनयशील होतो. हा, आज तुमच्याकडे बघितलं तर बाजूचे लोक काय म्हणतील, सफेद झाड आहे बघून बघा, हा हे विहारात गेले होते, तुमची चाल कशी, बोलणं कसं, बरोबर आहे की नाही? त्यांचं चालणं कसं, बोलणं कसं, त्यांचे हात कसे, हा पाहणं कसं, तुमचे हात शांतपणे. म्हणजे विहारात आल्यानं विहारात आल्यानंतर माणसाचा सन्मान वाढते, सन्मान वाढते, इज्जत वाढते आणि सन्मान वाढते, इज्जत वाढते. आपण पुष्पगुच्छ घेण्यालायक होतो. पुष्पगुच्छ हा काही किंमत नाही त्याची. गुलाबाच्या फुलाची किंमत आहे का काही? पण ते आम्ही एखाद्या व्यक्तीला म्हणतो यांना गुलाबाचं फुल देण्यात येते, यांनी यावं. त्या गुलाबाच्या फुलाची किंमत काय माहिती आहे काय? त्या गुलाबाच्या फुलाची किंमत तीन रुपये पाच रुपये धरू नका. त्या व्यक्तीच्या किंमत, त्या व्यक्तीचे जीवन जगण्याची किंमत म्हणून ते गुलाबाचं फुल, एवढी त्या गुलाबाच्या फुलाला किंमत आहे. म्हणून आपण विहारात आलं पाहिजे, अभ्यास झालं पाहिजे, विधीचा अभ्यास झाला पाहिजे, ग्रंथ वाचन केलं पाहिजे. बुद्ध विहारात गेल्याने जीवनात येणाऱ्या समस्यांना विवेकांना तोंड देता येते. बुद्ध विहारात गेल्यानं जीवनात जे काही समस्या येतात त्यांना तोंड देता तोंड देता येते. आता जो कोणी कोणाच्या सुखात दुखात गेला नाही तर त्याच्या सुखात दुखात आपण जाऊ शकतो काय? जे बुद्धारात आपण जे येता येणार आहेत तुम्ही सर्व लोक, एक दुसऱ्याच्या घरी काय झालं तर घरी धावत जाता, बसायला जागा नाही. तुम्ही जेवण करायला जाता का? नाही. म्हणजे एक दुसऱ्याला एक समस्या बुद्ध विहारात गेल्याने जीवनाच्या येणाऱ्या जीवनात येणाऱ्या समस्यांना विवेकाने तोंड देता येते. म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारे संकट आलं असेल तरी धम्म आपल्या बाजूने आहे. सर्व धम्ममय आपल्या इथे येतात, आपल्याला त्या गोष्टीबद्दल ज्ञान देतात, आपल्याला दुःख होऊ नये अशा प्रकारे आपल्याला सांत्वन करतात. म्हणून विहारात गेलं पाहिजे. विहारात गेल्याने जाती धर्माच्या संस्कृतीत युती यातून बाहेर पडून सर्व मानव कल्याणासाठी कार्यरत होतो. विहारात गेल्यानं आपण कुठल्याच प्रकारे इकडे तिकडे जात नाही, आपण कोण्या धम्माच्या संस्कृतीमध्ये जात नाही, आपण आपल्या धम्म संस्कृतीने वागतो. बुद्ध विहारात गेल्याने थोडं बाकी दहा मिनिट पाच मिनिट. बुद्ध विहारात गेल्याने जातीय भावनेऐवजी राष्ट्रीय भावना मनामध्ये जागृत होते. इथं कुठे जात आहे का?
इथे कोणती भावना निर्माण होते की सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. कोणत्या भावना निर्माण होतात इथं? सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. मला जो मार्ग मिळाला आहे, मला जो सुख मिळाला आहे, हे सर्वांनाच लाभो अशी भावना निर्माण होते. सर्वांचं कल्याणापरी आपण मंगलमैत्री या ठिकाणी करत असतो. बुद्ध विहारात गेल्याने जातीय भावनाऐवजी राष्ट्रीय भावना उत्पन्न होते. इथं जात धर्म नाही, इथं राष्ट्रीय भावना निर्माण होते की आपल्या राष्ट्राचं कसं व्हावं, आपल्या सर्वसामान्य माणसाचं कसं व्हावं, त्या भावना निर्माण होतात. बुद्ध बुद्ध विहारात गेल्याने सर्वांना मानसिक, बौद्धिक आणि वैचारिक विकास साधता येते. या ठिकाणी आल्यानंतर आपल्या धनातही वाढ होते, मनात तर वाढ होते ज्ञानाची, पण धनातही वाढ होते. धनात वाढ झाली की घरातही वाढ होते. झगडे होण्याचं काम होईल का? झगडा दोन्ही उपासक आणि उपासिका जर विहारात आले तर झगड्याचं काम होईल का? बरोबर वाटते का तुम्हाला झगडा होईल? उपासिका जिथे आले आणि साहेब आले नाही तर घरी जाऊन होईल का झगडा? बरं थोडा होईल, है ना, बरोबर. म्हणून पूर्ण कुटुंबाने या ठिकाणी यायला पाहिजे. बघा ना, ख्रिश्चन बांधव रविवारी घराला ताला लागते की नाही बघितलं का तुम्ही? त्या ठिकाणी गुरुवारी चर्चमध्ये चर्चमध्ये बसायला, हा चर्चमध्ये चर्चमध्ये बसायला जागा नसते, लक्षात ठेवा, चर्चमध्ये बसायला जागा नसते. मुस्लिम बांधव ज्या ठिकाणी मस्जिद आहे, कालचा विषय झाला मग आता आला म्हणून, मस्जिद आहे रोडवर, तर रोड बंद होतात त्या ठिकाणी. त्या ठिकाणी गरीब आणि श्रीमंत नाही, त्या ठिकाणी गरीब आणि श्रीमंत नाही, राजा आणि प्रजा नाही, ज्याला जशी जागा भेटली अशी, ज्याला जशी जागा भेटली अशी बसावं. तिथं जात धर्म आहे काय? फक्त माणूस म्हणून यायचं, माणूस म्हणून जायचं. मग आपल्या विहारामध्ये आपण पण कसं असलं पाहिजे? माणूस म्हणूनच यायचं, माणूस म्हणूनच जायचं. बुद्ध विहारात गेल्याने सर्वांना मानसिक, बौद्धिक आणि वैचारिक विकास साधता येते. इथे आल्यानंतर एक दुसऱ्याचं संकटही दूर होतात. आर्थिक असो, दुःखाचे असो, आर्थिक असो, दुःखाचे असो, या ठिकाणी संकट दूर होतात. बुद्ध विहारात गेल्याने अखिल मानवविषयी आदर, प्रेम, करुणा व मैत्री निर्माण होते. बुद्ध विहारात आल्यानं अखिल मानव जातीविषयी, प्राणीमात्राविषयी, सर्वांविषयी आपल्या मनात काय निर्माण होते? मैत्री भावना निर्माण होते. जो बुद्धविहारात येत नाही तो तिकडून आला, कुत्र्यालाही लाथा मारते. तो कुत्ता बसेल असेल रस्त्यात, त्यालाही लाथा मारते. बघितलं ना तुम्ही? तो कुत्ता तोडीन की नाही तोडीन त्याचा पाय तो विचार करत नाही, ते पुढे पाहू. पण रस्त्यात आला एका यातच त्याचं काम काढते. जर बुद्ध आता तुम्ही जर चालले, कुत्ते आता ह्या तिथं तुमच्या तुमच्यामधलं कोणीतरी आहे का असं करणार? त्याला तुम्ही बिस्किट देता, तो तुमच्या अंगावर येते, तो तो मैत्री करते आणि तुम्ही मैत्री करता. म्हणून बुद्धविहारात आलं पाहिजे. बुद्धविहारात गेल्याने अखिल मानवविषयी आदर, प्रेम, करुणा व मैत्री निर्माण होईल. बुद्धविहारात गेल्याने मनात शुद्धता निर्माण होऊन संशयाची भावना कमी होते, त्यामुळे संसार सुखी होतो. आता हा मुद्दा मोठा आहे. सर्व गोष्टीवर दवा आहे, कॅन्सरवर दवा आहे, त्याच्यापेक्षा मोठा दुःख आहे ते तुम्ही विचार करा, रोग आहे ते मी नाव नाही घेत, त्याच्यावर दवा आहे, खोकल्यावरच दवा आहे, तापीवरही दवा आहे, थंडी तापीवर दवा आहे, करोनावर दवा निघाली, पण संशयावर दवा अजूनही निघाली. संशय म्हणजे माहिती आहे मॅडम, एवढा टाइम कसा, साडेनऊ होते ना, पावणे दहा कसे, म्हणजे काम घरी गेल्यावर काम चालू, माहित आहे ना. म्हणजे संशयावर दवा आहे का? जर तुम्ही आता बुद्धविहारात गेले, खरं सांगा तुम्हाला कोणी विचारणार आहे का आता की लेट का झाले म्हणून? कारण त्यांनाही माहित आहे बुद्ध बुद्धविहारात गेलेले आहेत. म्हणून बुद्धविहार गेल्यानं घरातील झगड्यांचा नाश होते. एक दुसऱ्याला एक दुसरा समजून घेते, एक दुसऱ्याला एक दुसरा समजून घेते, त्यामुळे वादच होत नाही. मग दोन्ही जर सारखे झाले तर तिथे वाद होईल नाही काय तर. म्हणून जीवन जगण्याला जोडी कशी पाहिजे असली पाहिजे, दोन्ही सारखे असले पाहिजे. बैल जर साधा विकत घेतात, बैलगाडी बैल जोडी खेळ्यात तर दोन्ही सारखे घेतात, हेही जोडी सारखीच लावतात, हे समजते जोडी हेही सारखीच लावतात. पण प्रश्न काय निर्माण होते की विहारात येत नाही, त्यामुळे संशयाला वा वा कोमटा फुटते आणि त्या घराचा नाश होते, लक्षात ठेवा. म्हणून विहाराकडे वळलं पाहिजे, आलं पाहिजे. बुद्ध विहारात गेल्याने सर्व जण एकत्र येतील व सर्वांशी महामानवाच्या कार्याची चर्चा होऊन पूर्वीच्या चर्चा पूर्वीच्या चळवळीच्या इतिहास जिवंत राहण्याची मदत होते. या बुद्धविहारात आल्यानं आपण धार्मिक, सामाजिक आणि वैवाहिक या तिन्ही जीवनाचा उद्धार करण्याचा मार्ग आपल्याला सापडते. इथं आले तर. जर इथं झाले नाही तर मग कोणाचाही झेंडा घ्या, साहेब आप आगे नाही, आप काय म्हणता, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या संग आहोत, हम तुम्हारे साथ है. म्हणून ते साथ दिल्यापेक्षा आपली स्वतःची साथ मजबूत करा, स्वतःचं घर मजबूत करा. म्हणून विहारात येण्याची गरज आहे. भवतो सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते मंगलो मंगलो सुखी हो.
उद्याचं उद्याचं भोजन कुणाकडे आहे? हा पण
हम दीदी
उद्याचं भोजन कुणाकडे आहे?
सांगतो, उद्याचं भोजन.